श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला प्रत्येक जन्मी तुमच्या मनासारखा जोडीदार मिळो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज वटपौर्णिमा आणि शुक्रवार एकत्र आलेले आहेत. आपल्याला माहीत आहे की पौर्णिमा तिथी म्हटलं की पौर्णिमा जी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी काही उपाय आणि तोडगे जे आहेत तर ते करत असतो. तसेच धार्मिकदृष्ट्या वटपौर्णिमेला सुद्धा अतिशय महत्त्व आहे, कारण सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी वटसावित्रीचे व्रत करत असतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास केला जातो, त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. शुक्रवार आणि वटपौर्णिमा एकत्र आल्यामुळे आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीसाठी एक खास दिवा आपल्याला लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. पौर्णिमा म्हटलं की या दिवशी चंद्र जो आहे तर तो जास्त प्रकाशमान असतो. त्याच्या सर्व कलांनी तो या दिवशी पृथ्वीवरती प्रकाश जो आहे तर तो पसरवत असतो आणि चंद्रप्रकाश या दिवसाचा जो आहे तर तो सुद्धा अतिशय खास असतो. या दिवशी आपण जर फक्त दहा ते पंधरा मिनटं चंद्रप्रकाशामध्ये जर बसलो तर आपला चंद्रग्रह जो आहे तर तो मजबूत असतो. तर एवढं या पौर्णिमा तिथीच्या दिवसाला महत्त्व आहे. त्यामुळे संध्याकाळी आपल्याला दिवा लावून त्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. काय करायचं आहे तर तिन्ही सांजेला माता लक्ष्मी घरी येण्याची जी वेळ आहे म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करायचा आहे. आता आजचा जो सूर्यास्त आहे तर तो संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी आहे, तर त्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, दिवा स्वच्छ असावा. त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये तुपाचा वापर आपल्याला करायचा आहे आणि हा दिवा लावायचा आहे आपल्याला तुळशी मातेजवळ. त्या अगोदर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुपाचा दिवा लावू शकता. माता लक्ष्मी समोर हा दिवा लावा किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत तर हे सुद्धा मी सांगणार आहे. तर तूप घालायचं आहे दिव्यामध्ये. दिव्याची वात आपल्याला उत्तरेला करायची आहे, कारण आपल्या घरामध्ये आर्थिक जे प्रॉब्लेम आहेत, पैशासंबंधीच्या समस्या आहेत तर त्या कमी व्हाव्यात यासाठी खास करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि उत्तर दिशेचे स्वामी आहेत कुबेर देव आणि कुबेर ही धनाची देवता आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला उत्तर दिशेला या दिव्याची वात जी आहे तर ती करायची आहे. आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये तांदळाचं स्वस्तिक चिन्ह बनवायचं आहे. बरोबर मध्यभागी हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत.
फूल असलेल्या दोन लवंगा घ्या किंवा एक लवंग घ्या, एक वेलची घ्यायची आहे आणि आवर्जून एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे पिवळी कवडी. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही या वस्तू टाकू शकता किंवा जेव्हा आपण दिव्यामध्ये तूप घालतो तर त्यानंतर जरी तुम्ही या वस्तू टाकल्या तरीसुद्धा चालेल. आणि तूप जे आहे तर ते घेताना आपल्याला गाईचेच तूप वापरायचे आहे, परंतु जर गाईचे तूप नसेल, तुमच्याकडे जर म्हशीचे तूप असेल तर या तुपामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे एक पिवळी कवडी. बघा, लवंग टाकायची आहे, वेलची टाकायची आहे आणि पिवळी कवडी सुद्धा टाकायची आहे. कवडी जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. आता तुमच्याकडे जर कवडी नसेल किंवा पांढरी कवडी असेल तर तुम्ही हळदीच्या साहाय्याने पिवळी करून घ्या आणि जर तुमच्याकडे कवडी नसेलच तर तुम्ही फक्त लवंग आणि वेलची जरी दिव्यामध्ये टाकली तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मीचा जो मंत्र येतो तर तो एकशे आठ वेळेला किंवा जास्तीत जास्त वेळेला म्हणायचा आहे. एक वेळेला तुम्ही विष्णू सहस्त्रनाम सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जेवढी जमेल तेवढी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे माता लक्ष्मीचं तुम्ही स्तोत्र मंत्र म्हणू शकता. बऱ्याच वेळेला असं होतं की एखाद्या व्हिडिओमध्ये हा मंत्र म्हणा तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा मंत्र म्हणा असं सांगितलं जातं, परंतु तुम्ही कोणताही मंत्र म्हटला तरी चालेल. फक्त आपल्याला माता लक्ष्मीशी रिलेटेड जे मंत्र आहेत, जे स्तोत्र आहेत तर ते आपल्याला म्हणायचं आहे. आणि यानंतर माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे की तिनं तिचं वास्तव्य जे आपल्या घरामध्ये आहे तर ते कायमस्वरूपी ठेवावं, आपल्या घरामध्ये अखंड वास माता लक्ष्मीचा राहावा, तर अशी प्रार्थना करायची आहे. या सर्व गोष्टी करताना आपल्याला अजून एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्या तुळशी मातेजवळ कोणतीही अस्वच्छता नसावी, सर्व जागा स्वच्छ असावी, आपला मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ असावा, कारण ज्या ठिकाणी स्वच्छता आहे तर त्या ठिकाणीच माता लक्ष्मी येत असते. तर अशा प्रकारे आपल्याला तुपाचा दिवा लावून त्यामध्ये तुम्ही एक लवंग, एक वेलची आणि एक पिवळी कवडी टाकायची आहे. यानंतर हा दिवा जेव्हा विजेल तर तेव्हा आपल्याला लगेच तो उचलायचा आहे, कारण तुळशी मातेजवळ विजलेला दिवा ठेवू नये, कारण त्याचे अशुभ परिणाम होत असतात. आणि यानंतर आपण जे दिव्याखाली तांदूळ ठेवलेले आहेत तर ते तुम्ही वापरू शकता किंवा पक्ष्यांना खायला घालू शकता. आणि हा दिवा स्वच्छ करून तुम्ही दररोजच्या पूजेमध्ये हा दिवा वापरला तरी चालेल, किंवा आपण जो तुळशी मातेजवळ दिवा लावतो तर तो जो दिवा आहे तर त्याचाच वापर करून जरी तुम्ही या वस्तू दिव्यामध्ये टाकल्या तरी चालतील. आता या वस्तूंचं पुन्हा काय करावं तर कवडी जी आहे तर ती स्वच्छ करून तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. लवंगा ज्या आहेत किंवा वेलची ज्या आहेत तर ती एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायचं आहे.